हाय, गुड मॉर्निंग सगळ्याला. कशा आहात आपण? तर आनंदीतच असायला हवे. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, सुखाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. थंबनेलवरून आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की आज आपण हरभऱ्याची भाजी बनवूया. तर इथे बघा, मी हरभऱ्याच्या दिवसात भाजी विकायला आलेली असते, त्यावेळेस भाजी विकत घेऊन साठवून ठेवलेली आहे. तर आता त्या भाजीतील असं मोठे मोठे हरभऱ्याच्या काटक्या असतात, त्या काढून घ्यायच्या आणि निवडून घ्यायची भाजी. आणि स्वच्छ निवडून हे झाल्यानंतर अशी काटक्या सर्व काढून घ्यायच्या आणि त्यात बेसन पीठ असं मिसळून घ्यायचं. बेसन पीठ आणि हरभऱ्याची भाजी एकजीव करून घ्यायची. तुम्ही ही भाजी कशी बनवता ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा आणि मी कशी बनवते तेही सांगा. आणि काही चुकीचं वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, नाही तर आणि तुम्ही समजून घ्याल अशी मी अपेक्षा करते. तर इथे बघा, आपली झालेली आहे भाजी आणि बेसन एकजीव करून घ्यायचं. तर ही भाजी अशी साठवून ठेवल्यानंतर आपल्याला वर्षभरात कधीही वापरता येते. तर या भाजीमध्ये 5 ते 6 मिरच्या, 8-9 लसूण आणि थोडीशी जिरे बारीक करून त्याची पेस्ट करून घेतली तरी चालते. तर मी इथे घेतलेले आहे पेस्ट न करता मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आमच्या घरात तर असा ठेचून केलेल्या मिरच्याची भाजी जास्त आवडत नाही, म्हणून मी इथं घेतलेली आहे हिरव्या मिरच्या अशा चिरून. तुम्हाला कशा वाटतात तशा तुम्ही चिरून घ्या, नाहीतर बारीक त्याचा ठेचा करून घ्या आणि ठेवा. तर इथं मी घेतलेल्या आहेत अशा मिरच्या आणि थोडंसं तेल ओतलेलं आहे, त्यातच थोडी जिरे टाकते. जिरे आणि मिरची मस्तपैकी भाजत आलेली आहे आणि त्यातच टाकूया आपण थोडासा 5 ते 6 कुड्या लसूण चेचलेला त्यातच सोडूया आणि छान असं हलवून घेऊया आणि थोडीशी हळद टाकूया. आणि त्यामध्ये मी तर थंड पाणी ओतते, तुम्ही कसं पाणी ओतता तेही सांगा. गरम ओतता का थंड? तर मी गरम ओतलेलं आहे. तोपर्यंत मी इकडे शेंगदाणे बारीक करून घेत आहे आणि जाडसरच असं शेंगदाण्याचा कूट ठेवायचा आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
हे तर पाण्याला उकळी येऊपर्यंत इकडे कूट माझा बारीक होऊन झालेला आहे. आता त्यातच टाकून घ्यायचा. छानशी अशी उकळी फुटल्यावर हरभऱ्याची भाजी आणि बेसन कालवलेला हळूहळू असं गरगटून घ्यायचं. मी तर इथं स्पीड वाढवलेलं आहे, नाहीतर तुम्ही म्हणताल एवढं फटाफटा कसं हलवून घेतलं आहे. हळू सावकाश आपल्याकडे पाहूनच गरगटा करून घ्यायचा. तर भाजी आता शिजत आलेली आहे आणि ही भाजी बारीक गॅसवर ठेवायची. 10 ते 12 मिनटं अशीच शिजवत राहायची. तर इथं झालेली आहे आपली भाजी रेडी. तुम्हीही करून पहा. आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 10. आता आम्ही बसतोय जेवायला, तुम्हीही या जेवायला. आणि भाजी कशी वाटली ही रेसिपी करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय. उद्या भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या परिवाराची. Bye bye.